आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी दीपकांनाकडून समजून घेत असताना अनेक धक्कादायक खुलासे हे समोर त्या ठिकाणी आपले आलेले आहेत की ह्या सरकारचे जे ढोंगी वागणं आहे, वर्तणूक आहे की आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्या पाठीशी असलेलं हे सरकार आहे, हे फक्त भाषणामध्ये सांगण्यापुरतं त्या ठिकाणी झालेलं आहे. हे कंपाऊंडचा व्यवहार, हे जागेचा व्यवहार, सिटी सर्वे नंबर 17, फायनल प्लॉट नंबर 246 या जागेचा व्यवहार होत असताना मुख्यमंत्र्यांना, देवेंद्र फडणवीसांना भारतीय जनता पार्टीच्या काही आमदारांनी त्या ठिकाणी पत्र दिले आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी या लोकांना जे फडणवीस सांगतात की आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांचं आमचं सरकार आहे, तेच देवेंद्र फडणवीस या ठिकाणी या गोरगरीब कष्टकऱ्यांना विस्थापित करण्याचा घाट घालतात आणि आपल्या पदाचा गैरवापर करून त्या ठिकाणी या लोकांना विस्थापित करतात. सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सरकारचा, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. या व्यवहारामध्ये जे तहसीलदार दोषी आहेत त्यांच्यावर या ठिकाणी, येवला नावाचे तहसीलदार, त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांनी हा बेकायदेशीर दस्त त्या ठिकाणी नोंदवून घेतला त्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. जवळपास पेपरवर 40,000, 40 कोटीचा हा व्यवहार त्या ठिकाणी दिसतोय. याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार, हजारो कोटीचा व्यवहार त्या ठिकाणी काळ्या पैशाचा झालेला आहे असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. त्यामुळे या सर्व व्यवहाराची चौकशी त्या ठिकाणी एसआयटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि जे जे यामध्ये दोषी असतील, मग तो आमदार असू, मंत्री असू, जो जो या व्यवहारामध्ये दोषी आहे, हा या अधिकाऱ्यांचं फक्त आपल्याला यांच्यावरच कारवाई नाही करायची, तर वरपासून खालपर्यंत या व्यवहारामध्ये ज्यांनी ज्यांनी पत्र दिली, ज्यांनी ज्यांनी त्या पत्रांचा आधार घेऊन त्यांच्या पाठीशी राहिले, त्या सगळ्यांची त्या ठिकाणी एसआयटीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि या गोरगरीब कष्टकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत इथले स्थानिक रहिवासी असतील किंवा आता विस्थापित केलेले व्यावसायिक असतील, त्यांना जोपर्यंत त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत हा लढा या ठिकाणी थांबणार नाही.
मगाशी आमच्या बांधवांनी त्या ठिकाणी सांगितलं, आम्हाला गोळ्या घालायचे तर घाला, आमचे मुर्दे पाडायचे तर पाडा. पण मला या सरकारला सांगायचं आहे, आमची जी अवलाद आहे ती मुर्दे पाडायला, पाडून घ्यायला तयार आहे. तुम्ही जर आमच्या मुर्दे पाडणार असाल, आमच्या पोटावर पाय देणार असाल, तर या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या पण त्या ठिकाणी आम्ही मुर्दे पाडू. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.